ती खूप चांगली होती, इतकी की सगळ्यांसाठी नेहमी अवेलेबल राहायची, पण तिच्यासाठी शक्यतो कुणी नाही. एके दिवशी, हे अनघा, कशी आहेस माझी ऑफिस सेव्हियर? ऐक ना, गर्लफ्रेंडबरोबर भांडण झालंय, I need to leave urgently, report complete करशील? ऋषीने नेहमीप्रमाणे घाईघाईत गोडगोड बोलत पपी फेस केला. अनघा काही बोलायच्या आधीच, thank you thank you माझी सेव्हियर, आणि हां, आजची डेडलाईन आहे, 7:30पर्यंत पाठवशील ना? अनघा आधीच ओव्हरलोड होती, पण तरीही तिने हो म्हटलं आणि त्या रात्री 9 वाजेपर्यंत ती ऑफिसमध्येच अडकली. हे तिच्याबरोबर नेहमी घडायचं. स्वतःसाठी जगायलाच ती विसरली होती. ती कधी नाही म्हणत नसे. तिच्या नेहमी मदत करण्याच्या सवयीमुळे सगळे तिला गृहीत धरत असत. एके दिवशी अनघाने तिच्या कामासाठी मैत्रिणीला विचारलं. मैत्रीणपणे म्हणाली, अरे सॉरी अनघा, मला नाही जमणार, अगदी टाईट आहे वीक, पुढच्या वेळेस नक्की जाऊया हां. अनघाचे डोळे पाणवले. या मैत्रिणीसाठी अनघाने खूप सॅक्रिफाईस दिले होते. तिने खूप विचार केला आणि तिला जाणवलं, आपण कितीही वेळ, मदत, प्रेम दिलं तरीही लोकांचं कायमस्वरूपी समाधान आपण नाही करू शकत. त्यांचं समाधान जपण्यात आपण स्वतःचं आयुष्य खर्ची घालता कामा नये. आणि त्या दिवशी तिने ठरवलं, आधी स्वतःला प्रायोरिटी द्यायची आणि मग दुसऱ्यांना हो म्हणायचं. पुढच्याच दिवशी नेहमीप्रमाणे ऋषी घाईघाईत आला. अनघा, ही PPT polish कर हां, आणि 8पर्यंत मला पाठव, चल मी निघतोय, मला मूवीला जायचं आहे. तो ऑर्डर देऊन निघणार इतक्यात अनघा म्हणाली, सॉरी ऋषी, नाही जमणार मला. व्हॉट? तू मला नाही म्हणतेस? तू मला डिच केलंस यार, आता तुझ्यामुळे मला मूवी कॅन्सल करावी लागेल. तू एवढी वाईट नव्हतीस यार. तिने हलकसं हसत म्हटलं, ऋषी, डिचिंग तर तेव्हा मानलं असतं ना जेव्हा तू मला आधी विचारलं असतंस, आणि आजपासून मी असंच वाईट वागायचं ठरवलंय. ऋषी वरमला आणि खाली मान टाकून निघून गेला. त्या दिवशी अनघाला एक स्वातंत्र्य जाणवलं, स्वतःचा वेळ स्वतःच्या इच्छेने वापरण्याचं स्वातंत्र्य, स्वतःच घातलेल्या कुंपणाबाहेर पडल्याचं स्वातंत्र्य. आता ती स्वतःसाठी स्वतःचा वेळ वापरते आणि जे लोक तिला वेळ देतात त्यांच्यासाठी ती आवर्जून वेळ काढते. कधी कधी वाटतं का की सगळ्यांचं करताना, जबाबदारी पेलताना स्वतःचं आयुष्य जगायचं राहिलंय? एकदा प्रयत्न करून बघा, दुसऱ्यांना नाही म्हणा. त्या दोन अक्षरांमागे एक मोठं हो लपलेलं असतं तुमच्या स्वतःसाठी. अशाच मोठ्या प्रॉब्लेमचे सिम्पल सोल्युशन्स घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत खूप सारं प्रेम.